चोरीची मोटरसायकल विक्री करणारे दोन चोरटे जेरबंद करून मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघड. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिले आहेत. दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे मोटरसायकल चोरीतील गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हवालदार वाहक मनोहर शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन इसम यांच्याकडे चोरीची विना नंबर प्लेट असलेली मोटरसायकल असून ते स्मशानभूमीच्या बाजूला नांदूर नाका ते मानूर गावाकडे जाणाऱ्या रोड नाशिक येथे विक्री करण्याकरिता येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन यांना देऊन त्यांनी पोलीस पथकास कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने पोलीस हवालदार वाहक मनोहर शिंदे, सुनील आहेर, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, सुनील खैरनार, जितेंद्र वंजिरे अशांनी मिळून स्मशानभूमीच्या बाजूला नांदूर नाका ते मानूर गावाकडे जाणारा रोड नाशिक येथे चौदा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास सापळा लावून त्यांना जागीच पकडले. त्यांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव समाधान कैलास थोरात, वय सत्तावीस वर्ष, राहणार तरवाडे पेठ, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. सागर रावल कांडेकर, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार मूळगाव तरवाडे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, सध्या राहणार श्री स्वामी समर्थ नगर, समृद्धी हॉस्पिटलच्या मागे, छत्रपती संभाजीनगर रोड, आडगाव शिवार, नाशिक असे सांगितल्याने त्यांच्या ताब्यातून तीस हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा बी झेड चौऱ्याहत्तर एकतीस जप्त करण्यात आली. आरोपितांनी दिलेल्या कबुलीवरून आडगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आणला आहे. जप्त मुद्देमाल व आरोपितास पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, प्रेमचंद्र गांगुर्डे, पोलीस हवालदार वाहक मनोहर शिंदे, सुनील आहेर, प्रकाश बोडके, नितीन फुलमाळी, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, संजय पोटिंदे, सुनील खैरनार, जितेंद्र वजिरे अशांनी केलेली आहे.